कसे आहात मित्रांनो? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. अ, मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण मला खूप चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे प्रथम आभार मानतो. मित्रांनो, आपण नेहमी नेहमी एक नवीन विषय घेऊन येत असतो. अशा स्वरूपामध्ये आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. अ, मित्रांनो, आपल्या देशामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. त्यापैकी अतिशय ज्यांनी आपल्या देशाला राज्यघटना दिली, ज्यांना महामानव संबोधलं जात, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील एक प्रसंग मी आपणाला शेअर करणार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य खूप महान होतं. बाबासाहेबांनी अतिशय गरिबीमध्ये शिक्षण घेतलं. बाबासाहेबांना वाचनाची खूप आवड आहे आणि बाबासाहेबांचा हाच आदर्श घेऊन या ठिकाणी आपले अनेक विद्यार्थी, तरुण मित्र हे आपल्या देशामध्ये तसेच परदेशामध्ये जाऊन एक अतिशय चांगल्या प्रकारच्या पदव्या घेऊन या ठिकाणी उत्तम प्रकारच्या नोकरी करून या ठिकाणी आपलं आयुष्य सुखकर केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, बाबासाहेबांच्या संदर्भातला असाच एक प्रसंग मी आज आपणाला शेअर करणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की बाबासाहेबांना वाचनाची फार आवड होती आणि बाबासाहेब परदेशात गेल्यानंतर तिथे एका ग्रंथालयामध्ये जात होते. आता तिथे गेल्यानंतर <clears throat> Babasaheb ते ग्रंथालय सुरू असताना वाचन करायचे आणि निघून यायचे. तर एकदा असं झालं की बाबासाहेबांची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्या ठिकाणी बाबासाहेबांना बाहेरचं जेवण परवडत नव्हतं. मग बाबासाहेब काय करायचे, ग्रंथालयात गेल्यानंतर वाचन करत असताना स्वतःबरोबर एक पाव पाव ठेवायचे आणि वाचन करत असताना पावाचा एक एक तुकडा खायचे. आता हे बाबासाहेबांचं चालू होतं, परंतु <clears throat> Babasaheb हे सगळं त्या ग्रंथालयाच्या दृष्टीस, ग्रंथपाल जो आहे त्याच्या दृष्टीस हे पडू नये म्हणून बाबासाहेब त्याची नजर चुकून हा पावाचा तुकडा खायचे. एकदा काय झालं, ग्रंथपालाची नजर ही बाबासाहेबांवर पडली आणि त्यांनी बघितलं की बाबासाहेब त्या ठिकाणी पाव खात आहेत. ते बाबासाहेबांकडे आले आणि बाबासाहेबांना म्हणाले की तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही समोरचा बोर्ड बघितलेला नाही का? येथे काहीही खायचं नाही आहे, येथे स्वच्छता राखायची. तर बाबासाहेब त्यांना म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या सूचनांचे पालन करीन. पण <clears throat> बाबासाहेबांनी त्यांना विनवणी केली. आता ते ग्रंथपाल काय म्हणाले की तुमची चूक झालेली आहे, तुम्हाला शिक्षा ही होणारच. आता बाबासाहेबांना प्रश्न पडला. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे, माझी चूक झाली, मी इथून पुढे आपल्याकडे काही खाणार नाही आणि मी या ग्रंथालयाचे जे काही आपले नियम आहेत ते सर्व पाळीन. परंतु ग्रंथपालने ऐकलं नाही आणि त्याने सांगितलं की बाबासाहेब, तुम्हाला शिक्षा होणारच.
तर बाबासाहेबांनी सांगितलं, मला काय शिक्षा करायची ती करा, परंतु मला या ग्रंथालयात येण्यापासून रोखू नका, कारण पुस्तक हे माझं जीवन आहे आणि पुस्तक वाचल्याशिवाय मला चैन पडणार नाही. तेव्हा माझी आपणाला विनंती आहे की माझा अपराध जो काय असेल त्याची मला वेगळी शिक्षा करा, पण ही शिक्षा देऊ नका. आता बाबासाहेबांचं हे पुस्तकातलं पुस्तकाविषयीची आवड आणि ग्रंथपा ग्रंथालयाची असणारी बाबासाहेबांना आवड हे सगळं बघून तो ग्रंथपाल भारावला आणि त्या ग्रंथपालाने सांगितलं, ठीक आहे, मी तुम्हाला एक शिक्षा देतो. मग आता ती शिक्षा अशी होती, तो ग्रंथपाल म्हणाला की <clears throat> मी रोज तुमचा डबा घेऊन येत जाईल आणि तुम्ही माझ्याबरोबर जेवण करायचं. ही शिक्षा त्याने बाबासाहेबांना दिली. ही शिक्षा ऐकल्यानंतर बाबासाहेबांचे डोळे पाणवले आणि बाबासाहेबांनी कृतज्ञतापूर्वक जाऊन त्या ग्रंथपालाचे हात हातात धरले. तर बाबासाहेबांच्या संदर्भातला हा एक अतिशय महत्त्वाचा प्रसंग होता. आपल्याला माहीतच आहे की बाबासाहेबांनी वेगवेगळ्या प्रकारच्या पदव्या घेतल्या आणि बाबासाहेब एक उत्तम नेते म्हणून किंवा एक उत्तम समाजसुधारक म्हणून बाबासाहेबांनी आपल्या देशामध्ये खूप चांगल्या प्रकारचं कार्य केलं. आणि बाबासाहेबांची हीच प्रेरणा घेऊन, बाबासाहेबांचा याच कार्याचा आदर्श घेऊन आपले अनेक विद्यार्थी मित्र ही आपलं जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने जगत आहेत. तेव्हा बाबासाहेबांच्या कार्याला आपण नम्रतापूर्वक त्या ठिकाणी सलाम करूया. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा मी आपणाला भेटणारच आहे एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.